नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघूयात स्वयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे स्वयाबीन बाजार भाव. तर आज सोयाबीन या पिकासाठी पहिली बाजार समिती आहे अमरावती. कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसामान्य दर 4165, तर जास्तीचा दर 4331 रुपये प्रति क्विंटल. नागपूर कमीत कमी दर 4100, सर्वसामान्य दर 4302, तर जास्तीचा दर 4370 रुपये. हिंगोली कमीत कमी दर 3400, सर्वसामान्य दर 3800, तर जास्तीचा दर 4490 रुपये प्रति क्विंटल. सिंदखेड राजा कमीत कमी दर 4000, सर्वसामान्य दर 4200, तर जास्तीचा दर 4300 रुपये. मेहकर कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वसामान्य दर 4250, तर जास्तीचा दर 4390. भोकरदन कमीत कमी दर 4000, सर्वसामान्य दर 4100, तर जास्तीचा दर 4150 रुपये. अकोला कमीत कमी दर 3850, तर सर्वसामान्य दर 4100, तर जास्तीचा दर 4400 रुपये. अकोला. लातूर कमीत कमी दर 4243, सर्वसामान्य दर 4400, तर जास्तीचा दर 4445. जालना कमीत कमी दर 4000, सर्वसामान्य दर 4285, तर जास्तीचा दर 4425. अकोला कमीत कमी दर 4000, सर्वसामान्य दर 4170, तर जास्तीचा दर 4290 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ कमीत कमी दर 4005 रुपये, सर्वसामान्य दर 4177, तर जास्तीचा दर 4350 रुपये. चोपडा कमीत कमी दर 3200, सर्वसामान्य दर 3715, तर जास्तीचा दर 4300 रुपये. चिखली कमीत कमी दर 3750, सर्वसामान्य दर 4125, तर जास्तीचा दर 4500 रुपये. यानंतर हिंगणघाट कमीत कमी दर 3300, सर्वसामान्य दर 3900, तर जास्तीचा दर 4445 रुपये. बीड कमीत कमी दर 3500, सर्वसामान्य दर 3900, तर जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पैठण कमीत कमी दर 3825, सर्वसामान्य दर 3825, तर आणि जास्तीचा दर ही 3825 रुपये प्रति क्विंटल. वर्धा 3900 कमीत कमी दर, सर्वसामान्य दर 4260 आणि जास्तीचा दर 4100 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजार भाव. धन्यवाद. जय.